नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. स्थापनेचा आज तिसरा दिवस म्हणजेच तिसरी माळ. आजचा रंग राखाडी. नवरात्री म्हणजे नऊ दिवस नऊ देवींची रूपे हो. प्रत्येक दिवशी जो रंग असतो त्या रंगाची फुले देवीला अर्पण किंवा तुमच्या घरामध्ये टाक असेल त्याला सुद्धा अर्पण केली तरी पण का हरकत नाही.
करावीत.
नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी भक्त चंद्रघंटा देवीची पूजा करतात. चंद्रघंटा म्हणजे नवदुर्गेचे एक रूप. नवरात्री या तिसऱ्या दिवशी देवीला दुधापासून किंवा दुधापासून गोड पदार्थ ते अर्पण करतात. त्यामुळे होते का, दुःखापासून मुक्ती मिळते, पापापासून मुक्ती मिळते असे सांगितले जाते. मंदिरात पण तेवढी लोक आणि बाहेर पण तेवढी लोक. हा आमच्या अंबाबाई मंदिरासमोरचा कट्टा आहे बघा. लोक कशी बसल्यात बघा की. पिंपळाचे झाड खाली सावली, सावलीत बसायचा आनंदच वेगळा हो. आमच्या पोरास घेऊन मी मंदिरात गेलो ते दर्शन घेण्यासाठी. देवीला रूप विठ्ठल रुक्माईचंच आणलेलं. विठ्ठल रुक्माई विटेवरती पाठीमागे उभा केली होती. समोर विना, टाळ, मृदुंग, पेटी, तबला, देवीची ओटी, ज्ञानेश्वरी. त्या पंढरपूरचे दर्शन झाले असं वाटले. जे वारकरी संप्रदायच की पट्ट्यान देवाऱ्या साईडलाच घट घातले होते. साईडला समय. कोल्हापूरमध्ये तर करवीर निवासनी म्हणजे देवीला इतकं मानलं जातं. तिला कोल्हापूरला नवदुर्गाचे दर्शन करायसाठी जातात. ती कोल्हापुरात सोय पण केली आहे. एक महिना अगोदरच तंगोबस्त केला असू दे. कोल्हापूर त्या बाबतीत एक नंबरच काम असते. सगळं खतरनाकच काम हो.
ते सोडा.
म्हणून तर आम्हाला गर्व आहे आम्ही कोल्हापूरचा आहे म्हणून. अरे वाटते राव, कोल्हापुरात खाया प्यायाबरोबर देवाचं पण लय नाद हो. भक्ती भरपूर. देव आमच्या कोल्हापूरला काय कमीच करत नाही. धान्य असू दे ते पाणी असू दे, कसं जिथल्या येतो. काय बारी एवढ्या सकाळी मंदिरात केवढी गर्दी आहे पोरापासून ती म्हातारी माणसापर्यंत देवाचे दर्शन म्हणजे देवीचे दर्शन घ्यायसाठी येतात.
बघा की.
मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय.